नमस्कार, आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आले आहे लाडकी बहीण योजनेची पुढील अपडेट. खरं तर ही अपडेट महत्त्वाची आहे, eKYC बाबत आहे ही. आणि सरकारने 31 डिसेंबर ह्या तारखेपर्यंत eKYCसाठी जास्तीचा वेळ दिले आहे, तोही आपल्या भगिनींसाठी. आणि ज्या भगिनींनी आजपर्यंत KYC केलेली नसेल त्यांनी KYC करण्यासाठी घाई गडबड दाखवायला हवी. आणि बऱ्याच भगिनींचा असा प्रश्न आहे की आम्ही eKYC करायची कशी, कारण KYCसाठी स्वतःचं आधार कार्ड लिंक आणि नवऱ्याचं आधार कार्ड लिंक ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि ज्या महिलांना पती नाही, त्या डिवोर्सवाल्या आहे, काहींना वडीलही नाही, काही महिला अशाही आहे की त्या नवऱ्यापासून विभक्त असतात, ना त्यांची फारकत झालेली ना त्या विवाहित आहे, मग त्यांचं करायचं तरी काय? त्याच्यासाठी एक वेगळा मार्ग इथे सरकारने आपल्यासमोर ठेवलेला आहे, तो म्हणजे असा की eKYC करण्यासाठी आता त्या महिलांनी अंगणवाडी सुसेविका यांच्याशी संपर्क साधायचा. अंगणवाडीतल्या ताईकडे सगळी आपली माहिती त्यांनी व्यवस्थित सांगायची, त्यांची काही समस्या आहे हे सगळं काही त्यांच्याकडे फॉर्ममध्ये भरून द्यायचं आणि आपला फॉर्म त्या सुसेविका आपल्या वतीने तिथे मांडणार. आपली जी काही समस्या आहे ती त्यांच्यामार्फत बालविकास ह्या कार्यालयात अधिकाऱ्यांपर्यंत त्या पोचवणार आणि त्यांची मदत आपल्याला नक्की मिळणार. आणि आपली eKYC झालीच समजा आणि आपला पुढे येणारा हप्ता असाच सतत चालू राहणार याची आपण खात्री बाळगायची आहे. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवीन व्हिडिओ, नवीन सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आपण पुन्हा पुन्हा भेटूच. धन्यवाद.